आमदार केसरकर यांनी आपल्या कार्यालयात गुरुपौर्णिमेनिमित्त पादुकांचं पूजन केलं. साईंच्या पादुकांचं पूजन करून साईंना राज्याच्या सुखासाठी प्रार्थना देखील केली. गेली अनेक वर्ष मंत्री केसरकर हे साईंच्या पादुकांचं पूजन प्रामुख्यानं करत आलेत. आजही केसरकर यांनी आपल्या सावंतवाडीच्या कार्यालयात प्रथेप्रमाणे पादुकांचं पूजन केलं. यावेळी सावंतवाडी मतदारसंघातील अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते देखील उपस्थित होते. या मंगलप्रसंगी महाराष्ट्रातील जनता सुखी राहून देत अशी साईबाबांचरणी प्रार्थना केसरकर यांनी केली. यावेळी आपली भावना केसरकर यांनी व्यक्त केली.
भावना आहे.
दरवर्षी साईबाबांच्या पालखीचं गुरुपौर्णिमेच्या आदल्या दिवशी सावंतवाडीमध्ये आगमन होतं. आम्ही त्याचं पूजन करतो आणि नंतर दुसऱ्या दिवशी पायी पालखी ही साईबाबांचं जे माडखोलला मंदिर आहे तिथं त्याचं ती पालखी माडखोलपर्यंत सर्व भाविक घेऊन जातात आणि साईबाबांचं पूजन उद्या सकाळी होईल. सकाळी साधारण 5च्या आसपास आम्ही पूजन करतो, आरती करतो आणि त्याच्यानंतर मग पालखीबरोबर मी नेहमी माडखोलला जातो. यावेळेला सुद्धा मी पालखीबरोबर जाईन, परंतु नुकतंच माझं ऑपरेशन झालेलं आहे, त्याच्यामुळे पूर्ण वेळ मला चालता येईल असं नाही, परंतु पालखीबरोबर जाईन. त्यानंतर 2ची माझी फ्लाईट नाशिकची आहे, तिथून मी शिर्डीला जाईन. नाशिकवरून शिर्डीवरून मुंबईला आमचे जे वैश्य समाजाचे गुरु आहेत ते सुद्धा योगायोगाने त्या ठिकाणी आलेले आहेत. त्याच्यामुळे गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने हा आगळा योगायोग आहे की दर खेपेला मी साईबाबांचं दर्शन झाल्यानंतर बाळासाहेबांच्या समाधीचं दर्शन घेतो. खरं तर मी मातोश्रीवर जाऊन हे दर्शन घ्यायचो, परंतु आता तर समाधीवर जाऊन हे दर्शन घेईन. आणि त्याच्यानंतर आमचे गुरु जे आलेले आहेत त्या गुरूंचंसुद्धा त्या निमित्ताने दर्शन होईल. हा एक आगळा वेगळा योगायोग आहे असं मी समजतो. आणि ही शेवटी भक्ती असते. भक्तीच्या मार्गाने आपण ज्याला जातो त्याला खूप चांगल्या गोष्टी घडत असतात आणि तो हे सगळं सिंधुदुर्गामध्ये घडावं, महाराष्ट्रामध्ये घडावं आणि साईबाबांचे नेहमीच आशीर्वाद हे महाराष्ट्रावर राहिलेले आहेत आणि त्याच्यामुळे येणारा काळ महाराष्ट्राच्या प्रगतीचा, उन्नतीचा आहे, तो तसा होत राहावा अशी मी साईबाबांच्या चरणी प्रार्थना करतो.